हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Spotted. स्पॉटेडचा मराठीत अर्थ कपडे, कापड वगैरेच्या संदर्भात विविध रंगाचे ठिपके असलेला, ठिपक्या ठिपक्याचा, कलंकित केलेला, डाग घालणे, डाग पडणे, ओळखून किंवा हुडकून काढणे, हेरणे, टिपणे किंवा नजरेस पडणे होत आहे. स्पॉटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We saw spotted deer in the zoo. दुसरा वाक्य आहे, The auditor spotted the mistake. तिसरा वाक्य आहे, You were lucky you spotted the danger in time. चौथा वाक्य आहे, I finally spotted my friend in the crowd.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.